छत्रपती संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची वीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे.
मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर अनेक वर्षांपासून मोठ्या संधीच्या प्रतीक्षेत, पण अखेर आज या संधीची द्वारं खुली झाली आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी टोयोटा किर्लोस्कर कंपनीसोबत नुकताच महाराष्ट्र सरकारचा करार झाला.
And today we are very happy that the state of Maharashtra can boast that we are also a house of Toyota. So thank you, Toyota Kirloskar.
कंपनीने छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रकल्प उभारणीसाठी वीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. संभाजीनगरातील ऑरिक सिटी इथल्या या प्रकल्पात इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार निर्मिती केली जाईल. यामुळे मराठवाडाच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या अर्थकारणाला चालना मिळणार आहे. ऑरिक सिटी इथल्या प्रकल्पात वीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. ऑरिक सिटीत उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पात पेट्रोल, डिझेल आणि हरित ऊर्जेवर चालणाऱ्या गाड्या तयार होतील. दोन हजार सत्तावीसपर्यंत हा प्रकल्प पूर्णत्वास येईल. तसेच वर्षाला यातून सुमारे चार लाख कारची निर्मिती होईल. त्याद्वारे जवळपास सोळा हजार लोकांना रोजगार मिळेल. देवेंद्रजींच्या प्रयत्नांमुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात अग्रेसर अशा टोयोटा किर्लोस्कर कंपनीने महाराष्ट्रात हा प्रकल्प उभारण्यास हिरवा कंदील दिला. कर्नाटक राज्यात कंपनीचा एक प्रकल्प आहे. मात्र देवेंद्रजींच्या नुकत्याच झालेल्या जपान दौऱ्यानंतर टोयोटा कंपनीने आणखीन एक प्रकल्प कर्नाटकऐवजी महाराष्ट्रात आणि आपल्या संभाजीनगरात उभारण्याचं निश्चित केलं आहे. मराठवाड्याच्या प्रगतीची द्वारं उघडणारी ही मोठी संधी आहे.